मंडळी, आम्ही कोकणकर MH 06 या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण तुम्हाला दाखवणार आहोत वावे धरण. पाठी तुम्ही बघतच असणार माझ्या वावे धरण कसं आहे ते. हे बघा, आणि हे वावे गाव. हे बघा, पाठीमागं इकडं वावे गाव आणि इकडे वावे हवेली बोलतात ॲक्च्युली याला, वावे हवेली. आणि हे वावे धरण पाठीमागं बघितलात. हे बघा, आता तुम्हाला पूर्ण धरण धरण दाखवतो या व्हिडिओमध्ये पूर्ण. या व्हिडिओमध्ये आपण धरण बघणार आहोत म्हणून दाखवतो, नक्की बघा. आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर, कमेंट जरूर करा. धन्यवाद. आपण नवीन व्हिडिओ बनवतोय वावे धरण. तल्यापासून 7 किलोमीटर अंतरावरती आणि इंदापूरपासून 10 किलोमीटर अंतरावरती. या हवेलाच छोटासा रस्ता लागतो मध्ये. हा स्टॉप आहे, तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा स्टॉप आहे, स्टॉप लागतो वावे हवेली म्हणून. तिथून आहे ना 1 किलोमीटर आतमध्ये वावे धरण लागतो. एक छोटासा गाव आहे वावे, म्हणून त्या धरणाचं नाव पण वावे धरण असं पडलं असणार असं मला वाटतं. चला मग आज आपण बघूया वावे धरण कसं आहे. स्टॉप आहे आणि मित्र माझा हेमंत वाडवळ आणि आमची गाडी. या गाडीतून आम्ही, हा बघा, हा असं इथून गेला सरळ धरणाकडे. हा जाणार रोड, हा धरणाकडे जाणार, वावे धरणाकडे. हा तला साईडला जातो आणि हा इंदापूर. ठीक आहे, चला आता आम्ही गाडी घेऊन निघालो वावे धरणाकडे. पावसाळा आहे ना, त्याच्यामुळे तुम्हाला जरा असा एकदम हिरवागार दिसणार दोन्ही बाजूनी रोडच्या.
हा धरण ओव्हरफ्लो झाला ना काय, हा बघा, इथून बाहेर जातो पाणी. ह्या ब्रिजने पाणी बाहेर जातो, सर्व इकडनं पाणी बाहेर जातो. आता पूर्ण खाली आहे. हा बघ, इकडून खाली जातो पाणी. इकडेच लोक येतात खाली पोहायसाठी. हा बघ. असं पाणी दिसतंय तुम्हाला? मच्छी असते ह्याच्यात पण खूप. हे धरणाचं मेन बांधकाम. तळा तालुक्यातला पिकनिक स्पॉट आहे वावे धरणाचा. हा ब्रिज असा ओव्हरफ्लो झाला का पाणी बाहेर येतं. हे फॉरेस्ट खात्याचा ऑफिस आहे इथे. चला, आता आपण धरण दाखवतो तुम्हाला. होय, होय. हे धरणाचं बांधकाम आहे खालून. आता पाऊस आलाय, पावसाळी चालू आहे. हे बघा, हे धरणाचं बांधकाम आणि हे असं धरण. गाव कसं बघा, गाव बघा कसं आहे. थांब आता. हा बघा, धरणाच्या खालीच गाव आहे. हा बघा, आणि वर धरण. हा बघा, धरण बघा किती मोठा आहे. हा बघा. अजून धरण भरलंय नाही. हा त्यांचं गाव आहे.
हे पूर्ण धरण आहे बघा. आणि बरोबर खाली वावे गाव, वावे हवेली बोलतात त्याला, पण वावे गाव आहे हा. तो उंच बघा दिसते तुम्हाला, उंच दिसते बघा. तो आपला तलगड किल्ला. आणि ही नर्सरी आहे, वरती दिसते ना तुम्हाला ती नर्सरी, या वावे धरणाच्या पाण्यावरती ती नर्सरी बनवली आहे. आणि तो ब्रिज दिसतोय तुम्हाला तिकडं, तिथून पाणी ओव्हरफ्लो झाला का बाहेर जातो. मग तिकडेच लोक पिकनिकसाठी येतात पावसाळ्यात. हा तो वावे धरण. आणि ही टाकी कालव्याची, त्यातून कालव्याचा पाणी जातो. हे बघा, दाखवतो. ब्रिज आहे छोटासा लोखंडी. ह्याच विहिरीतून कालव्याचं पाणी असं खाली जातं. हे बघा, हे बघा, खाली निघते पाणी, बघितलं? धरणाच्या बरोबर खालून पाणी निघतं. ह्याच्यावरती शेती होते सर्व, सर्वीकडची शेती ह्याच्यावरतीच होते. पाऊस आला आता. त्या मावशी चाललेत बकऱ्या घेऊन बघा. आणि अशी विहीर आहे आणि त्या विहिरीला छोटासा ब्रिज आहे. अशी म्हणजे धरणातच विहीर आहे. हे बघा, हे बघा, धरणातच विहीर आहे, दिसली? हां, असं धरण, हे वावे धरण अजून भरलंय नाही, तर ती लाल माती दिसते ना, तिथपर्यंत भरतो. ते विहिरीवरती तुम्हाला जाऊन दाखवतो आता ब्रिजवर ना. असा ब्रिजवरती येऊ शकतो. हा वावे धरण. ही टाकी अशी कालव्याची पूर्ण संपूर्ण धरणात बांधलेली आणि इथूनच तो पाणी खाली जातो कालव्यातून असा. आणि पाऊस पण आहे ना भरपूर आज, त्यामुळं. आणि धरण भरलाय पण नाही अजून. हे बघा, खालीच आहे पूर्ण. लांब आहे बघा, इथून तो तिथपर्यंत असं संपूर्ण.